तर चला आपण आता विलास बघूया एक एक.
इथे एंट्री करतानाच आपण एखाद्या ड्रीम लँडमध्ये एंट्री करतोय की काय असं वाटतंय ना.
सो इथलं मेन अट्रॅक्शन आपण बघतोच आहोत. किचनसाठी अजिबात खर्च करायचा नाहीये आणि खूप ऐसपैस मोठ्याच्या मोठं हे बेडरूम आहे. हे अशा ठिकाणी आपलं घर स्वतःचं असणं हे एक फक्त स्वप्न असतं. Three B H K villa जो तुमचा होऊ शकतो फक्त.
पी आर की दुनियामध्ये मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बरेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासोबत असतोच, त्यामुळे आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मुंबई ठाण्यापासनं किंवा नाशिकपासनं अगदी दोन अडीच तासाच्या अंतरावर हे सगळंच आहे आणि इथे आल्यावर फिरण्यासाठी सुद्धा खूप जागा आहेत बरं का.
नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? आज तुम्हाला घेऊन आले एका मस्त ठिकाणी. ही property अगदी हायवे टच आहे आणि खूप सुंदर property आहे. आम्ही तर अगदी प्रेमात पडलो या property च्या. आपण आहोत igatpuri ला. तुमचं जर सेकंड होमचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर अगदी मुंबई, नाशिक आणि अशा बरेच हायवेच्या अगदी समोरच असलेल्या या ठिकाणी तुम्हाला मी घेऊन आलेले आहे. खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि तुम्ही किशोरी शहाणे यांची ॲड पाहिली असेल, त्या ॲडमध्ये सांगितलेलं सगळं तंतोतंत खरं आहे हे आम्हाला इथे आल्यावर समजलं.
तीन सौ पचास प्लस हैप्पी कस्टमर्स जुड़ चुके हैं सर्वप्रथम परिवार के साथ।
त्यामुळे आम्ही विचार केला की तुम्हा सगळ्यांना सुद्धा याविषयी सांगूया. आपण आता इकडे एक विला बघूया.
सर्वप्रथम बिल्डर्सची पाम हिल्स ही property आहे. खूप सुंदर आहे ना एंट्रन्स.
म्हणजे तुम्हाला एंट्रीला तिथे वॉटर फाउंटन दिसतंय आणि खूप सुंदर प्रकारे सगळंच मॅनेज केलेलं आहे. आणि तुम्ही ही झाडं सगळी बघतायत, ही आहेत खजुराची झाडं बरं का. आणि हा सगळा पूर्ण रो जातो तो विलासकडे. तर चला आपण आता विलास बघूया एक एक. Phase one completely sold out आहेत, म्हणजे जवळपास तीनशे पन्नास पेक्षा जास्त फ्लॅट ऑलरेडी सगळे सोल्ड आउट झालेले आहेत.
पण
इथे बघतोय हे सगळं विलासचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे. हे इथे विलास बघताय, ह्याचं कन्स्ट्रक्शन रेडी आहे. तुम्हाला आपण एक विला दाखवूया आता.
इथे एंट्री करतानाच आपण एखाद्या ड्रीम लँडमध्ये एंट्री करतोय की काय असं वाटतंय ना.
खूप
सुंदर लुक आहे सगळ्याचाच. अतिशय उत्तम प्रकारचं कन्स्ट्रक्शन इथे आपल्याला केलेलं दिसतं. तसंच आम्हाला असं समजलं की हे सर्वप्रथम बिल्डर्सचं महाराष्ट्रातलं हे पहिलंच काम आहे, त्यामुळे त्यांनी प्रत्येक गोष्ट स्वतः जातीने तपासली आहे आणि त्यामुळे त्याचं सौंदर्य अजून वाढलंय.
तुम्ही विला बघताय, हा विलामध्ये तुम्हाला एकतर जॅकुझी आहे, म्हणजे तुम्ही छोटं घरातला स्विमिंग पूल म्हणू शकता असं आहे. परत टू बी एच के हा विला आहे ज्याला तुम्ही कन्वर्ट करू शकता थ्री बी एच के मध्ये. प्लस टेरेसवरती सुद्धा खूप मोठी जागा आहे की तिकडे पार्टी आरामात होऊ शकेल एखादी. बऱ्याच गोष्टी बिल्डर आपल्याला प्रोव्हाइड करणार आहे, त्याच्यामुळे त्याची पण मी तुम्हाला सगळी माहिती सांगतेच आहे. सो इथे विलामध्ये एंटर केल्यानंतर तुम्हाला इथे पार्किंगसाठी सुद्धा जागा आहे, जी फॉर्च्युनरचं पार्किंग एवढी मोठी जागा आहे आणि हे सगळं बिल्डर करून देतो. छोटंसं एक गार्डन सुद्धा दिलेलं आहे की जे सगळ्या सगळ्या विलांना त्यांनी युनिफॉर्मिटी ठेवलेली आहे, सगळ्या विलांमध्ये ते सगळं सेम ठेवलं आहे. तर इथे एंट्रन्स आहे या.
खूप मस्त असा एंट्री एरिया दिलेला आहे या विलाला आणि एंट्री करताच आपण या घराच्या प्रेमातच पडतो.
बिल्डरने जे ह्या फ्लॅटमध्ये इंटिरियर केलेलं आहे ते खूप छान वाटतंय आणि तुम्ही बघता इथे पूर्ण मिरर वर्क केलेलं आहे, त्यामुळे त्याचा लुक अजून वाढलेला आहे. आईस स्पाइस असा हा मस्त हॉल आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे इथे वातावरण खूप छान आहे, त्याच्यामुळे इथलं खूप प्लेझेंट वाटतं.
आणि सगळ्यात मोठं अट्रॅक्शन म्हणजे घराच्या आतमध्ये असलेलं हे स्विमिंग पूल. काय भारी वाटतंय ना.
सो इथलं मेन अट्रॅक्शन आपण बघतोच आहोत. खूप सुंदर हे स्विमिंग पूल आहे आणि प्लस इथे सगळं त्यांनी बंद केलेलं आहे आणि हे प्रॉपर याचे आहेत, म्हणजे लोखंडाचं पार्टिशन केलेलं आहे, म्हणजे बाजूच्या रो हाऊसमधनं इथं काहीच विजिबल नाहीये. हा मेंटेन करायला सुद्धा हा पूल खूप इझी असतो, त्याच्यामुळे हे खूप छान आहे. प्लस पॉईंट अजून एक याच्यामध्ये असं आहे की तुम्हाला जर हवं असेल तर ह्यामध्ये तुम्ही तुमचा बेडरूम सुद्धा कन्वर्ट करू शकता. म्हणजे काही लोकांना असं असतं की आम्हाला स्विमिंग पूल नको आहे, तर या ठिकाणी तुम्ही तुमचा बेडरूम सुद्धा कन्वर्ट करू शकता आणि हे बिल्डर विदाऊट एनी चार्ज करून देतात. आणि आता ह्या साईडला जॅक्युझी आहे, हॉलमध्ये हॉलमध्ये एंट्री केल्यानंतर समोरच आहे, ज्याला आपण बेडरूममध्ये पण कन्वर्ट करू शकतो. त्यानंतर इकडे येते किचन. किचनमध्ये पूर्ण त्यांनी म्हणजे मॉड्युलर किचन आपल्याला म्हणता येईल, हा बिल्डर प्रोव्हाइड करणार आहे असं सांगितलेलं आहे. हे खूप चांगलं आहे. इथे छान डायनिंग टेबल त्यांनी ठेवलेलं दाखवलंय. मॉड्युलर किचनमध्ये हे खूप सुंदर त्यांनी सगळंच हे ट्रॉलीज वगैरे करून दिलेले आहेत. म्हणजे खरं सांगायचं तर तुम्हाला इथे राहायला जर तुम्ही विला घेतला आणि इथे राहायला आलात तर तुम्हाला यासाठी किचनसाठी अजिबात खर्च करायचा नाहीये. अदरवाईज जवळपास चार ते पाच लाख रुपये आपल्याला फक्त किचन रेडी करण्यामध्ये जातात. त्याच्यामुळे हे खूप सुंदर केलेलं आहे सगळंच. इथे चिमणीसाठी सुद्धा जागा केलेली आहे, म्हणजे इथे तुम्ही चिमणी लावू शकता, ह्या स्पेस मोकळी ठेवलेली आहे. त्यामुळे मला तर खूप आवडलं हे. अजून एक हे म्हणजे इथला जो स्पेस आहे हा सुद्धा बिल्डरनी करून दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा उपयोग कसा करायचा ते हे आहे आणि हे सगळं बिल्डरच प्रोव्हाइड करतो आहे. म्हणजे त्यांची बेसिकली ऑफर होती, त्याच्यामुळे हे खूप चांगलं वाटलं आम्हाला. की हा जो आहे हा युटिलिटी एरिया आहे, तो हा जो स्विमिंग पूलला इथे अटॅच होतोय असा आहे. हा युटिलिटी एरिया बऱ्यापैकी मोठा आहे, म्हणजे तिथपासून इथपर्यंत असा आहे. तुम्हाला हवंय तर तुम्ही इथे कव्हर सुद्धा करू शकता. हे त्याचं एक चांगलं हे आहे. मला तर खरंच खूप आवडलं. कसं तुम्हाला वाटतंय विला हा मला नक्की कमेंट करून सांगा. हा आता किचन एरिया संपल्यानंतर इथे आपण चढतो वरती फर्स्ट फ्लोअरला जातोय आपण. सो तुम्ही इकडे सुद्धा बघताय खूप छान प्रकारे स्टीलचे रेलिंग दिलेले आहेत, ज्यामध्ये साईडला काच लावलेली आहे, त्यांनी त्याचा लुक आणखीन वाढलाय. तर इथे सुद्धा हा युटिलिटी एरिया आहे, हा सुद्धा व्यवस्थित त्यांनी करून दिलेला आहे.
आपण आता जातोय फर्स्ट फ्लोअरला. बांधकाम तुम्ही पाहत असालच, खरोखरच खूप सुंदर आहे सगळंच.
तर इथे वरती फर्स्ट फ्लोअरला आपण आलेलो आहोत आणि तुम्ही इथे बघता इथे काचेचं ब्रिक वर्क केलेलं आहे, जेणेकरून इथे उजेड येत राहील, म्हणजे सकाळी दिवसा आपल्याला लाईट लावायची गरज पडणार नाही. इथे फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर दोन बेडरूम आहेत आणि खूप ऐसपैस मोठ्याच्या मोठं हे बेडरूम आहे. आणि बेडरूममध्ये तुम्ही बघाल की इथं बाल्कनी मिळते आहे.
खूप खूप सुंदर व्ह्यू आहे आणि खूप मोठी ऐसपैस मोठीच्या मोठी ही बाल्कनी आहे आणि तुम्ही इथे बाकी सगळ्या विलासचा व्ह्यू बघताय.
खूप छान ना? खरंच एखाद्या ड्रीमलँडमध्ये आहोत असंच वाटतंय ना तुम्हाला सुद्धा?
इथे मस्तपैकी संध्याकाळी चहा पीत बसायलासाठी खूप छान वाटतंय आणि इथे खुर्च्या टाकून आपण आरामात बसू शकतो. हे जे बघतोय हे डोअरचे स्टाईल्स वगैरे जे आहेत हे स्पॅनिश कल्चर प्रमाणे त्यांनी डिझाईन केलेले आहेत. आपल्याकडे नॉर्मली स्लायडिंग डोअर वगैरे असतात, तसं न करता इथे पूर्ण असे स्लाय ह्याचे डोअर केलेले आहेत. तुम्ही इकडनं बाहेरनं बघू शकता. सो तुम्ही बेडरूम बघताय, स्पेशियस असं हे बेडरूम आहे. सो इथेही पूर्ण जागा वॉर्डरोबसाठी केलेली आहे. इथे ड्रेसिंग टेबल आहे, बेड आहे, माझ्या हा सिक्स बाय सिक्स बेड असेल हा. आणि तिथे आपला स्टडी टेबल सुद्धा त्यांनी दिलेला आहे. असं हवं आहे तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्हाला हवी तशी तुम्ही ही रूम सजवू शकता. आणि खूप स्पेशियस रूम आहे, मास्टर बेडरूम म्हणता येईल याला आणि खूप छान वाटतंय. इथे अटॅच वॉशरूम आहे ऑफकोर्स. आणि अटॅच हे वॉशरूम आहे. ह्याच्यामध्ये ही जी सगळी फिटिंग बघाल ही सगळी जॅगवारची फिटिंग आहे आणि टाईल्स सुद्धा वरपर्यंत लावलेले आहेत, म्हणजे असं नाही की अर्धवट सोडले आहेत. ड्रेसिंग टेबलचा पण त्यांनी खूप लुक छान बनवलेला आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी बेसिकली जागा केलेली आहे. या इथे ह्याच्याच बाजूला एक दुसरा बेडरूम येत आहे. इथेही अगेन व्यवस्थित बेड राहिलेला आहे आणि वॉर्डरोबसाठी जागा आहे. विंडोला अजून एक सांगायचं म्हणजे जाळ्या सुद्धा केलेल्या आहेत, म्हणजे मॉस्किटो नेट म्हणता येईल त्याला. वॉर्डरोब सुद्धा खूप मोठ्याच्या मोठे वॉर्डरोब आपण इथे ठेवू शकतो. आणि ह्यालाही अटॅच वॉशरूम आहे, तुम्ही वॉशरूम बघाल. सेकंड फ्लोअरला जिथे आपल्याला खूप सुंदर टेरेस मिळणार आहे. तर या खूप ह्यूज असं हे टेरेस आहे, बऱ्यापैकी मोठ्याच्या मोठं टेरेस आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला जर तुम्हाला पार्टी करायची असेल छोटी तर तुम्हाला ऑफकोर्स करता येईल. इथे आता त्यांनी खाली ग्रास लावला ग्रीन, त्यामुळे ते अजून खूप छान दिसतंय. इथलं मेन अट्रॅक्शन म्हणजे हा झुला आहे. वारा सुद्धा खूप क्लायमेट इथलं छान आहे आणि आजूबाजूला बघाल तर पूर्ण डोंगर दिसतात. म्हणजे आपल्यासारख्या मुंबईच्या लोकांना इथे अशा ठिकाणी येऊन आपलं घर स्वतःचं असणं हे एक फक्त स्वप्न असतं. आणि ते नुसतं घरच नाही तर हा पूर्ण विला तुमचा होऊ शकतो. तुम्हाला रेट सांगणारच आहे मी आता थोड्या वेळात.
डोंगराच्या कुशीत आणि तरीही हायवे टच अशी ही property आहे. तुम्हाला गाड्या सुद्धा दिसत असतीलच जाता येताना. फुल स्विंगमध्ये सगळंच बांधकाम सुरू आहे, त्यामुळे सगळंच लवकरात लवकर तुमच्या हाती येईल हे सुद्धा मी जरूर सांगेन. घराचं मेन डोअर आणि बाकी गोष्टी सुद्धा वास्तुशास्त्रानुसारच इथे रचलेल्या आहेत, त्यामुळे त्याचाही इथे प्रश्न येत नाही.
ट्वेंटी फोर आवर्स इथे पाणी आहे आणि तुम्ही इथे वरती बघाल, इथे पाण्याच्या टाकीसाठी म्हणून त्यांनी सोय करून दिलेली आहे. वरती तुम्ही टाक्या ठेवू शकता मोठ्या मोठ्या. हा जो इतका सुंदर विला बघितला, three B H K villa जो तुमचा होऊ शकतो फक्त पंच्याहत्तर लाख रुपयामध्ये, ज्यामध्ये स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन सगळंच इन्क्लूड आहे. आणि तुम्ही जर आपला हा कोड वापरलात तर तुम्हाला आहे त्या पंच्याहत्तर लाखमध्ये सुद्धा डिस्काउंट मिळू शकतं. हे खूप महत्त्वाचं. त्याच्यामुळे जर तुम्ही इकडे आलात आणि तुम्हाला जर इथली विला आवडला किंवा अंडर कन्स्ट्रक्शन विला आवडला किंवा फ्लॅट आवडला तरी सुद्धा तुम्ही हा कोड वापरू शकता. बिल्डरला नक्की सांगा की आम्ही यूट्यूबवरती हा व्हिडिओ बघून आलेला आहोत, तुम्हाला डिस्काउंट नक्कीच देतील. नाही दिलं तर मला कमेंट करून सांगा, मी फोन करेन डायरेक्टली बिल्डरला आणि त्यांना सांगेल कसं काय आमच्या सबस्क्रायबरला डिस्काउंट नाही दिला म्हणून, त्याच्यामुळे हा कोड नक्की यूज करा.
ह्याच सेम कॉम्प्लेक्समध्ये वन आर के आणि वन बी एच के फ्लॅटसुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही बघताय खूप सुंदर इंटेरियर झालेलं आहे आणि जागाही व्यवस्थित युटिलाइज केलेली आहे. प्रत्येक फ्लॅटला बाल्कनीसुद्धा आहे. बेडरूमसुद्धा छान स्पेशियस आहे आणि बाथरूममध्ये सुद्धा बाथटब लावलेला आहे. त्यामुळे एकदम रॉयल दिसतोय ना हा वन बी एच के फ्लॅटसुद्धा.
ह्या property वरती तुम्हाला लोन सुद्धा अवेलेबल आहे. रेरा अप्रूव्ड ही property आहे. सगळे पेपर्स क्लिअर आहेत, ज्याचं तुम्हाला सुद्धा पाहायला मिळते इथे आल्यावर. कसा वाटला property नक्की सांगा. तुम्ही इकडे याल तर आपला कोड जरूर वापरा. कोड अगेन तुम्हाला देतो आहोत, त्याच्यामुळे त्याचा युटिलाइज नक्की करा.
आता आपण पाहतोय आणखीन काय काय अम्युनिटीज इथे मिळणार आहेत आपल्याला. खूप मोठंच्या मोठं गार्डन दिलेलं आहे आणि कॉम्प्लेक्समधलं स्विमिंग पूल सुद्धा काही महिन्यातच रेडी होईल.
इथे आहे क्लब हाऊस या property चं, जे अजून काम सगळं सुरू आहे. पाण्याची टाकी वगैरे बांधकाम सगळं सुरू आहे, जे आता एक सहा सात महिन्यात सगळंच कंप्लीट होईल. वाव, म्हणजे खऱ्या अर्थाने निसर्गाच्या जवळ काय म्हणतात ते असं इथे त्याचं तुम्हाला प्रूफ मिळालाय. हे जे क्लब हाऊस आहे इथल्या property मध्ये जे देतात आहे ते तुम्हाला इकडे वापरण्यासाठी फ्री ऑफ चार्ज आहे आता तरी. आणि तुम्हाला जर हवं असेल तर इथे बऱ्यापैकी मोठं फंक्शन, दीडशे दोनशे लोकांची जागा आहे, तर तिथलं तुम्ही फंक्शन तुम्ही युटिलाइज करू शकता ही जागा. गार्डन एरिया छान दिलेला आहे, मुलं खेळतात आहेत आणि खूप मोठं गार्डन आहे हे. आणि म्हणजे आपण बघू तर संपतच नाही, एवढा मोठा एरिया आहे. तिथे आपण बघतोय तिथे मंदिर दिसतंय, हे साईबाबाचं आणि गणपतीचं मंदिर आहे तिकडे केले. खूप छान property आहे. खूप इथलं igatpuriचं क्लायमेट पण खूप छान आहे. आणि बाकी एटी फोर विलाचं काम सुरू आहे अजून, जे आता कन्स्ट्रक्शन आहेत आणि जे एक वर्ष दोन वर्षामध्ये सगळेच रेडी होतील, जे तुम्ही येऊन बघायला येऊ शकता आणि लगेच बुक करू शकता. कारण जर अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये असलेला जर तुम्ही विला बुक केलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला हवे ते चेंजेस तुम्ही करू शकता. आणि बस, आणि काय काय असेल क्वेश्चन्स तर आम्हाला नक्की विचारा. आणि कसा वाटला हा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. अशाच छान छान माहितीपूर्ण ब्लॉगसाठी आपला चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा friends. Thank you so much. लवकरच भेटूया.